नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अखिल भारतीय मराठा महासंघाकडून महिला सप्ताह अंतर्गत दैनंदिन जीवनातील महिलांच्या समस्या लक्षात घेत महिला जाणीव जागृती कार्यक्रम हनुमान मंदिर गीताईनगर येथे नुकताच पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला अतिथी म्हणून नालवाडीच्या सरपंच प्रतिभा माऊसकर, संकल्प महिला मंच अध्यक्ष प्रतिभा वाळके, क्षत्रिय मराठा समाज अध्यक्ष नीता भांडवलकर, कला समाज अध्यक्षा सुनीता बावणे, पोलीस बॉईज संघटना अध्यक्ष वर्षा मारबते यांची मंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राजमाता माँसाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच स्वराज्याचे धाकले धणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमांना मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. जिल्हा उपाध्यक्ष कुंदा घाडगे यांच्याकडून जिजाऊ वंदनेचं गायन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष मनीषा निकम यांनी केलं. त्यानंतर नव्वदच्या दशकापासून प्रसार माध्यमे उन्नतावस्थेत असताना कुटुंबाची कौटुंबिक जबाबदारी सांभाळत त्यांनी स्वतःला धरणे आंदोलन, मोर्चे यासारख्या विविध समाजोपयोगी कार्यात झोकून दिलं. अशा ज्येष्ठ समाजसेविका अरुणा रणनवरे आणि पद्मा चव्हाण यांचा शाल, पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आहे. यावेळी मंचावर उपस्थित मान्यवर प्रतिभा मावसकर, प्रतिभा वाळके आणि नीता भांडवलकर यांनी महिलांना मार्गदर्शन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये ॲडव्होकेट अर्चना पेठे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना महिलांना कधीही कोर्टाची पायरी चढण्याची वेळ येऊ नये असं सांगतानाच दैनंदिन जीवनातील सर्व व्यवहार स्वतःच करून स्वतःच बदल घडवून स्वतः अद्ययावत राहणं गरजेचं असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच स्त्रियांना सुरक्षितता आणि अधिकार प्रदान केल्याचं प्रतिपादन केलं. विभागीय उपाध्यक्ष रोहिणी बाबर यांनीही स्त्रियांनी स्वतःतील गुण ओळखून सतत क्रियाशील राहिले पाहिजे असं सांगितले. कार्यक्रमाचं संचालन मोनाली मोहिते तर आभार प्रदर्शन निलिमा जांभूळकर यांनी केले. कार्यक्रमास ललिता कुकडे, प्रिया ढोले, रंजना जरोदे, सारा तराळे, रंजना पोटडुके, जयश्री कदम, वंदना मोहिते, शुभांगी घाडगे, शुभांगी पोळ, स्मिता मोहिते, पुष्पा सोमवंशी, वंदना कडू, सुनीता करडे, ममता वैद्य, लता जोशी, भावना सोमवंशी, झाडे, सुषमा पानसे, सातपुते, अशा कडू, योगेश्री खेरकार, स्वाती ठाकूर, आरती चौधरी, नंदा अटालकर, शालिनी अटालकर, मनीषा गहुकार, प्रज्ञा गहुकार, भोसले, सूर्यवंशी, कुबडे, करडे, मीनाक्षी बेंदेवार, जाधव, निमकर, झाटे, उरकुडे आणि परिसरातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.